नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
सीएम म्हणजे कॉमन मॅन, सीएम म्हणजे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री. हे गणित डोक्यात ठेवून मी काम करतोय. मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. का शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होणे असं काय कायदा आहे? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्हाला गरिबीची जाणीव काय कळते का? गरिबाच्या वेदना काय त्या एकनाथ शिंदेला कळतात. व्यथा आणि वेदना आणि दुःख म्हणून आज जेवढे निर्णय आम्ही दोन वर्षात घेतले तेवढे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच घेतले गेले नाही. आणि म्हणून म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आज आमदार संतोष बांगर यांनी बघा, आमचे आमदार त्याचा नेता दानदाता आहे, देणारा आहे. जर त्याचा नेता देणारा आहे, इकडे देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून संतोष बांगर यांनी चार एकर जमीन दान दिली आहे. त्या चार एकर जमिनीवर कळमनुरी येथे भंदन चंद्रमणी महास्थवीर विपश्यना केंद्र बांधण्याच्या प्रस्तावाला सत्तेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपयाचा प्रस्ताव आहे, त्याला देखील मान्यता देण्यात येईल. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या भूमिपूजनाच्या वेळे थायलंड देशातून मागवण्यात आलेल्या तथागत गौतम बुद्धाच्या चारशे मूर्तींचं वाटप देखील करण्यात येईल. नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. आपण लागू केली बाबा, आपण ती लागू केली. लाखो जे आपले कर्मचारी अधिकारी आहे त्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे आपण तो निर्णय घेतला. हे सरकार सर्वसामान्यांचा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हा संतोष तुमच्या सुखदुःखात उभा राहतो ना, अडचणीत उभा राहतो ना, कुठलंही संकट आलं की उभा राहतो ना. का जेव्हा संकट येतं तेव्हा हात वर करतो, पळून जातो. पळणारे लोक पण तुम्ही पाहिलेत ना. हा पळणारा नाही, हा मर्द आहे, छाती उघडी करून पुढे येणारा मदतीला हा ढाण्या वाघ आहे.
आणि म्हणून आता निवडणुका जवळ आलेल्या आणि म्हणून तुम्ही मागच्या वेळेस याला किती लीडने निवडून दिलाय?
साडे अठरा साडे अठरा हजार.
साडे अठरा हजार. आता कितीने देणार? डबल लीड करणार ना, कारण त्यांनी ज्या योजना आणल्या आहेत सरकारने किती पन्नास हजार, तू काय म्हणतो पन्नास हजाराचा लीड या ठिकाणी मिळालाच पाहिजे, कारण एवढं काम या दोन वर्षात आपण केलेलं आहे.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.